मित्रांनो, मराठा आणि ओबीसी आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर, मित्रांनो या दोनही आंदोलनामध्ये हे दोन्ही नाव प्रकर्षाने दिसत आहे. मित्रांनो, प्रत्येकजण खास करून फुले शाहू आंबेडकर हे नाव घेताना दिसतो आणि ओबीसी आंदोलनामध्ये तर अजून तीव्रतेने हे नाव दिसतं. परंतु मित्रांनो, प्रत्यक्ष जीवनामध्ये जर पाहिलं तर हे लोक शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला फॉलो करतात का? जर यांच्या प्रत्यक्ष वैयक्तिक आयुष्याकडे जर आपण जर पाहिलं तर हे लोक यांच्या या महामानवांच्या विचाराला फॉलो करतात का? यावर मात्र कोणीही प्रकाश झोत टाकत नाही. मित्रांनो, एखादा व्यक्ती जो शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानतो तो प्रत्यक्षामध्ये जेव्हा त्या आंदोलनामध्ये जातो आणि त्यावेळेस ज्यावेळेस तो बाबासाहेबांची घोषणा ऐकतो, ज्यावेळेस तो महात्मा फुलेंची घोषणा ऐकतो, ज्यावेळेस तो शाहू महाराजांची घोषणा ऐकतो, ज्यावेळेस तो Chhatrapati Shivaji Maharaj आंची घोषणा ऐकतो, त्यावेळेस त्याची छाती भरून येते. असं वाटतं की मी बाबासाहेबांचा अनुयायी नसून, मी महात्मा फुलेंचा अनुयायी नसून हा घोषणा देणाराच खरा बाबासाहेबांचा अनुयायी आहे, हा घोषणा देणाराच खरा महात्मा फुलेंचा अनुयायी आहे. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये यांच्याकडे जर पाहिलं, यांचं सूक्ष्म निरीक्षण केलं तर मित्रांनो हे लोक कोणत्या ना कोणत्या बुवा, बाबा, आम्मा, बापू, कापू या लोकांच्या नादाला लागलेले असतात. हे लोक अंधश्रद्धेने पार बरबटलेले असतात, कर्मकांडामध्ये पार आकांत बुडालेले असतात, अशी या लोकांची अवस्था आहे. म्हणजे आज शिवराय फुले शाहू आंबेडकर हे ब्रँड नाव झालेलं आहे, संपूर्ण जगामध्ये हे नाव चालतं. मित्रांनो, त्यामुळे या ब्रँडचा वापर फक्त स्वतःचं जे प्रचलित चालू काम आहे त्या कामाला उजाळा भेटण्यासाठी फक्त त्याचा वापर केला जात आहे. फक्त आपलं इच्छित जे साध्य आहे, जे लक्ष आहे ते पूर्ण करण्यासाठी या नावाचा केवळ वापर सुरू आहे. प्रत्यक्ष जीवनामध्ये यांचं आचरण मात्र याच्या एकदम रिव्हर्स, एकदम एकशे ऐंशी डिग्रीमध्ये एकदम उलट असा या लोकांचा प्रवास आहे. अशा पद्धतीने ही गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली. या प्रत्यक्ष लोकांचं मी अनेक लोकांचा जवळपास अभ्यास केला, अभ्यास केल्यानंतर निरीक्षण केलं, प्रत्यक्ष जीवनामध्ये त्यांचं आचरण कसं आहे हे पाहिल्यानंतर अनुभवांती केवळ हे वरवरचं निरीक्षण नाही, तर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अनुभव आले अंगात ते या जगात देतसे, अगदी त्या पद्धतीने मी हे विश्लेषण करत आहे. जर माझ्यावर विश्वास नसेल तर तथागत गौतम बुद्ध सांगतात त्या पद्धतीने तुम्ही स्वतः याचं विश्लेषण करा, याचा अनुभव घ्या, स्वतः या गोष्टीचं निरीक्षण करा, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल आणि त्यावेळेस कळेल की हे दोनही समूह मराठा असेल, ओबीसी असेल, हे प्रत्यक्ष जीवनामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला फॉलो करत नाहीत. आता मित्रांनो, अपवाद सगळीकडे असतात. एकदम सरसकटच मराठा समाजातील किंवा ओबीसी समाजातील लोक या विचारांना फॉलो करत नाहीत असं नाही. प्रत्येक ओबीसीमध्ये आणि मराठा समाजामध्ये दहा पंधरा वीस टक्के लोक या विचारांना, या विचारधारेला अगदी मनापासून फॉलो करणारे आहेत. परंतु बहुतांशी नव्वद टक्के समाज हा मनुवादाच्या या मंबाजी बुवाच्या आहारी गेलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, हे जे लोक आहेत जे शिवराय फुले शाहू आंबेडकरांचं फक्त आपल्या साध्यासाठी नाव वापरतात, परंतु प्रत्यक्ष जीवनामध्ये त्यांच्या विचारांना कुठेही स्थान देत नाहीत, या लोकांना सुद्धा ही गोष्ट लक्षात आणून देणं गरजेचं आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.